नमस्कार मी डॉक्टर बालाजी बिरादार सर्व चा, जनतेला आवाहन करतो की निडेबन सर्कल मधून जे जिल्हा परिषदेला थांबले ते आमचे मित्र डॉक्टर दीपक सोमशी सर तसंच निडेबन पंचायत समितीमधून जे थांबले ते आमचे मनोज भाऊ यांच्या आई या दोघांनी पण आपल्या कार्यातून समाजसेवेचा आधीच ठसावून उमटवलेले आहेत सरांबद्दल बोलायचं झालं तर सरांनी ईश्वरसेव रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून उदगीर उदगीर सीमा परिषद सीमा भागातील लोकांची सेवा तर करतच झालेत पण त्यांचा लोकांचा असा आग्रह होता सरांना की बाबा तुम्ही समाजकारण तर करत आहात पण याला राजकारणाची जर जोर दिली हेच तर हेच कामं खूप गतीने होतात आणि खूप मोठ्या प्रमाणात होतात म्हणून लोकांच्या आग्रहा खातर सरांनी या राजकारणात येण्याचा प्रवेश केलेला आहे आणि मनोज भाऊचं बोलायचं झालं तर मनोज भाऊने जिल्हा पंचायत समितीतून आधीच त्यांचा काराचा ठसा उंचलेला आहे तसंच त्यांच्या आई सुद्धा शेल्डच्या त्यांनी सरपंच होत्या त्यांनी गावाचा असा बदल करून दाखवलेला आहे की आम्ही काय करू शकतो विकास हे त्यांनी आधीच दाखवून दिलेला आहे त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की एक चांगलं सुशिक्षित आणि कर्तव्य असे उमेदवार आपण दिलेले आहेत त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून मी आपल्या जनतेला आवाहन करतो की त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं येणाऱ्या सात तारखेला घड्या या चिन्हासमोरील बटन दाखवून त्यांना बहुमताने विजयी करावा असं मी आपल्याला आवाहन करतो नमस्कार जय हिंद जय महाराज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आलेले आहेत तरी मी गावातील सर्व जनतेच्या वतीनं सर्व बंधू भगिनींच्या वतीनं सर्व प्रतिष्ठित नागरिक व महिला भगिनींच्या वतीनं सर्व मित्र परिवारांच्या वतीनं सर्व गावकऱ्यांना असं आवाहन करतो की त्यांनी मायुतीचे उमेदवार डॉक्टर दीपकजी सोमशी साहेब तसेच पंचायत समितीचे निर्बन गनाचे उमेदवार दोन्ही उमेदवारानं प्रचंड असा बहुमतानं निवडून द्यावं हा माळेवाडी हा गाव पूर्वीपासूनच विकास पुरुष मान्य संजय भाऊ बनसोडे साहेबांचं गाव राहिलेलं आहे त्यांच्या पाठीमाग माळेवाडीची जनता गेल्या दशकापासून खंबीरपणे त्यांच्या पाठीमाग आहे यावेळेस सुद्धा मायवाडीतील जनता डॉक्टर दीपक सोमवशी साहेब जिल्हा परिषदचे उमेदवार तसेच पंचायत समितीचे उमेदवार चिखले काकू यांना प्रचंड बहुमतानं निवडून देतील मी अशी गावकऱ्यांच्या वृत्तीनं आशा व्यक्त करतो व गावकऱ्यांना जाहीर आवाहन करतो की आपण सर्वांनी एकमतानं शंभर टक्के मतदान आपण डॉ डा, डॉक्टर दीपक सोमवशी साहेब व चिखले काकू यांना करून बहुमताने निवडून देऊ मी आशा व्यक्त करतो धन्यवाद मागतो की सात तारखेला घड्याळ्याची नाव बटन दाबून तुमचा आशीर्वाद देऊन बहुमताने डॉक्टर दीपक साहेब सोमशी साहेब व माझी आई विमलबाई जे चिखले यांना बहुमताने मांडवाडी जनता मायबाप त्यांना विनंती करतो त्यामुळे सात तारखेला दोन्ही घडायची नाव बटन दाबून विजय करावं ही संध्याला